महाराष्ट्र शासनाने बांधकाम कामगारांसाठी विविध नवीन GR, government resolutions आणि योजना आणल्या आहेत. हे GR कामगारांना अधिक सुरक्षा, आर्थिक सहाय्य आणि कल्याणकारी लाभ देण्यासाठी आहेत. येथे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे नवीन GR आणि योजनांशी संबंधित आहेत. नवीन योजना आणि लाभ. पेन्शन योजना. बांधकाम कामगार पेन्शन योजना. अलीकडील माहितीनुसार बांधकाम कामगारांना 12,000 रुपये पेन्शन देण्याबाबत नवीन निर्णय घेतले जात आहेत. सुरक्षितता किट आणि इतर वस्तू. Safety kit and other essential items. बांधकाम कामगारांना 13 नवीन वस्तू, जसे की सुरक्षा किट, मोफत मिळण्याची योजना आहे. यापूर्वी त्यांना गृहोपयोगी वस्तू संच मिळत होता, त्यात आता वाढ झाली आहे. आरोग्य योजना, हेल्थ स्कीम. नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांसाठी तपासणी ते उपचार आरोग्य योजना राबवली जात आहे. गृहनिर्माण सहाय्य, हाऊसिंग असिस्टन्स. घराचे बांधकाम करण्यासाठी किंवा घर खरेदी करण्यासाठी लाभार्थ्यास 2 लाख रुपये, 2 लाख रुपयेपर्यंत वित्तीय सहाय्य मिळू शकते. हे लाभ घेण्यासाठी काही अटी व शर्ती आहेत, जसे की लाभार्थीने 3 वर्षांपेक्षा कमी कालावधीसाठी बांधकाम कामात काम केलेले असावे आणि आयुष्यात एकदाच हा लाभ मिळेल. शैक्षणिक सहाय्य, एज्युकेशनल असिस्टन्स. कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत 2500 रुपयेपर्यंत प्रति विद्यार्थी प्रति शैक्षणिक वर्षासाठी वित्तीय सहाय्य मिळते. नोंदणी आणि नूतनीकरण. बांधकाम कामगारांना या योजनांचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात, Maharashtra Building and Other Construction Workers Welfare Board, Maha BOCW, नोंदणी करणे आवश्यक आहे. 90 दिवसांचे प्रमाणपत्र. नोंदणी आणि नूतनीकरणासाठी मागील वर्षभरात 90 किंवा अधिक दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. हे प्रमाणपत्र ग्रामसेवक, महानगरपालिका, नगर परिषद किंवा बांधकाम कंत्राटदार ठेकेदाराकडून मिळू शकते. आवश्यक कागदपत्रे. नोंदणीसाठी याचा पुरावा, 90 दिवसांचे काम केल्याचे प्रमाणपत्र, रहिवासी पुरावा, ओळखपत्र पुरावा आणि पासपोर्ट आकाराचे फोटो आवश्यक आहेत. नवीन शासन निर्णय तपासण्यासाठी तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर, विशेषतः उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाच्या वेबसाईटवर किंवा महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या mahabow.in ची लिंक वेबसाईटवर शासन निर्णय या विभागात नवीन GR तपासू शकता.